काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, पिरिपा, आरपीआय, शेकापा आघाडीचे उमेदवार म्हणून काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी शुक्रवारी नामांकन दाखल केलं. यावेळी आघाडीचे प्रमुख नेते प्रामुख्यानं उपस्थित होते. यामध्ये आमदार तथा विधानसभेचे उपगटनेते विजय वडेट्टीवार, माजी खासदार मारोतराव कोवासे, माजी राज्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष धर्मराव बाबा आत्राम, माजी आमदार आनंदराव गेडाम, जिल्हा परिषदेच्या सभापती भाग्यश्री आत्राम, सुरेश पोरेड्डीवार यांच्यासह गडचिरोली चिमूर मतदारसंघाचे विविध नेते मंडळी उपस्थित होते. चामोर्शी रस्त्यावरील काँग्रेस कार्यालयात या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सभा झाली. या सभेत सर्व नेते मंडळींनी उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात मुख्य रस्त्यावरून रॅली काढण्यात आली. यावेळी गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकच गर्दी करत शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी आमदार वडेट्टीवार यांनी विद्यमान सरकारवर पुन्हा एकदा टीकास्त्र सोडलं.
या जिल्ह्याच्या संदर्भात हे सरकारच गंभीर नव्हतं, ना खासदार गंभीर, ना खासदार कर्तृत्ववान, ना कुठला अभ्यास, आणि लोकांचे पैसे बुडवणारे लोकप्रतिनिधी, तर विकासाकडे लक्ष असणार कुठे? हा जिल्ह्याचा एकूण बट्टाबोळ करण्याचं काम झालं. जे काय उद्घाटन झालेत ते काँग्रेसच्या सरकारमध्ये मंजूर झालेले आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. मग यामध्ये कृषी विद्यापीठ असेल, हॉस्पिटल असेल, चिचडो बॅरज असेल, हे कोणाच्या काळात आहे? यांच्या काळात झालं काय? भाजपच्या काळात? ते काँग्रेसच्या काळात झालं. पण यांनी काहीच केलं नाही, ना आदिवासींच्या जीवनमान उंचवण्यासाठी गेलं, जमिनीचे पट्टे बंद करून टाकले. आता ते जमिनीचे पट्टे पुन्हा आपल्या ताब्यात घेणार आहेत. सुप्रीम कोर्टाने तात्पुरती स्थगिती दिली आहे, निवडणूक आहे म्हणून. निवडणूक असल्यामुळे सरकार सुप्रीम कोर्टात गेलं. आता झोपले होते का हे लोक?
काँग्रेस पक्षात गटबाजी असल्याची चर्चा रंगत होती, मात्र तुर्तास तरी सर्व नेते मंडळींनी एकत्र येऊन विजय संकल्प करताना दिसून आले. आणि एवढेच नव्हे तर सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून डॉक्टर उसेंडी यांचं नामांकन दाखल केलं. त्यानंतर सर्च टीव्हीशी बोलताना स्वतः डॉक्टर उसेंडी यांनी काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
आणखी जेवढी खनिज संपत्ती, वनसंपत्ती, जलसंपत्ती या जिल्ह्यामध्ये आहे, परंतु या जिल्ह्यातील रोजगारांना रोजगार देण्याच्या दृष्टीने कुठलेच पाऊल भाजपा सरकारने उचलले नाही. त्यामुळे या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात उद्योग आणि बाकीची निर्मिती करून बेरोजगारांना रोजगार देणे आणि त्यासोबतच इथले जे सिंचन प्रकल्प आहे, खरं म्हणजे गडकरी साहेबांसारखे केंद्रामध्ये सिंचन मंत्री असताना सुद्धा इथल्या खासदाराच्या निष्क्रियतेमुळे इथले जे तुलतुली, कारवापा, चेन्ना किंवा जे वैनगंगावर बॅरेजेस आहेत ते बांधायचे म्हणजे मंजुरी मिळवू शकले नाही आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यामध्ये असंतोष आहे. कर्जमाफीचा अजूनपर्यंत थांगपत्ता लागला नाही, कोणाला मिळालेला नाही आहे. ही निवडणूक आता सगळे आमचे ज्येष्ठ मंडळीच्या नेतृत्वामध्ये ही लढायची आहे आणि मला विश्वास आहे की सगळे एक दिलानं ही लढाई संविधान वाचवण्याची आहे, सर्वसामान्य लोकांचे हक्क वाचवण्याची आहे आणि त्याच्यामुळे सगळे जे काही आमचे ज्येष्ठ मंडळी आहे एक दिलानं काम करतील आणि विजय निश्चित होईल.
गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी आपला नामांकन दाखल केला आहे. या मतदारसंघात भाजपचे आणि विद्यमान खासदार अशोक नेते आणि डॉक्टर नामदेव उसेंडी या दोन जुन्या चेहऱ्यांनाच पुन्हा वरिष्ठांनी संधी दिलेली आहे. मात्र मतदारांचा कौल यावेळी कोणाकडे राहणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. मात्र तेवीस एप्रिलपर्यंत सर्वांनाच वाट बघावी लागणार आहे. Mahesh Gundettiwar, Search T V, Aheri.